Good afternoon all. माझं नाव राणी कैलास भालेराव. नुकताच आलेल्या रिझल्ट दोन हजार बावीसच्या पी एस आयमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे आणि अ, अजून प्रोव्हिजनल लिस्ट लागलेली नाही, पण अंदाजे अ, माझ्या कास्टमधून मी तिसरी आलेली आहे. आणि अ, तुमच्यासारखीच मी अमोल सरांची बॅच केलेली आहे आणि त्याचा मला खरंच खूप फायदा झाला. मराठी इंग्लिशमुळं माझा स्कोर एवढा गेला अ, की मला लीडच बासष्ट मार्कची होती, म्हणजे इंटरव्ह्यूच्या मार्क्सची पण एवढी गरज नव्हती मला, एवढी लीड होती, कारण मराठीचे मार्क्स खूप चांगले होते. मराठीमध्ये मला मला वाटतं फर्स्ट आन्सर कीने माझे फक्त तीन चुकले होते. सेकंड आन्सर की मी चेक केली नाही, कारण त्याची गरजच पडली नाही. मार्क्स चांगले होते आणि मला वाटतं सेकंड आन्सर कीने जे चुकले होते अ, तेही कॅन्सल झाले असावेत. अ, मी तुमच्यासारखीच बॅच करायची आणि इथं पहिल्याच बेंचवर बसायची आणि सर सरांचं नेहमी माझ्या वहीमध्ये लक्ष असायचं. माझ्या बारीक सारीक चुका सरांनी खूप सांगितलेल्या आहेत, जसे की वेलांटी चुकली, अ, उकार चुकला, या गोष्टी माझ्या डोक्यात एवढ्या फिट झाल्या होत्या की अ, मराठीचे नियम माझे खूप बऱ्यापैकी चांगले झालेले सरांच्या सांगण्यामुळे. तेव्हा वाटायचं सर बारीक सारीक चुका सांगतात, आपलेच सांगतात, माईकमध्ये सांगतात सगळ्या क्लाससमोर, आणि थोडं वाईट वाटायचं. पण नंतर नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्या चुका खूप कमी झाल्या त्याच्यामुळे. लास्टपर्यंत माझ्या, म्हणजे जेव्हा अ, शेवटचा क्लासचा दिवस होता तोपर्यंत माझ्या सगळ्या चुका बऱ्यापैकी कमी झालेल्या. आणि आपला शुद्ध शब्द लिहा असतो किंवा संस्कृत शब्द, असे शब्द जे क्वेश्चन असतात ते टॅकल करताना मला अजिबात प्रॉब्लेम आला नाही, कारण सरांनी तेवढे चांगले बऱ्यापैकी करून घेतलं होतं. आणि मी इंग्लिशची बॅचही इथंच आपली बागल सरांची केलेली आहे, त्यामुळे इंग्लिशही खूप चांगलं झालं होतं. माझं राज्यसेवा मेन्स मेन्सही मी दिली आणि ग्रुप सीची परीक्षाही मेन्सची दिली मी, तर दोन्ही परीक्षेला चांगला स्कोअर आला. त्यावेळेस मला वेळही नव्हता, कारण पी एस आयचं ग्राउंड चालू होतं आणि त्या त्यामुळे मला प्रिपरेशन करायला वेळच नाही भेटला ग्रुप सीचा किंवा राज्यसेवा मेन्सचा. पण मराठी इंग्लिशचे मार्क्स दोन्ही अ, परीक्षेमध्ये खूप चांगले आलेले होते आणि पूर्ण श्रेय हे अ, सरांना जातं, अ, कारण तेवढं सरांनी आपल्याकडून रटून घेतात क्लासमध्ये असतानाच. सर उदाहरणच एवढे देतात की उदाहरणं आपल्या एवढे फिट होतात ना, परीक्षेला डिक्टो उदाहरण आठवत असतं. आणि जरी आपल्याला, आणि सरांचे क्वेश्चन पण खूप रिपीट होतात, जे सर उदाहरण देतात ना ते परीक्षेला खूप येतात. आणि जरी क्वेश्चन जसाच्या तसा आला नाही तरी, अ, जे उदाहरणं असतात त्याच्याद्वारे आपण ते क्वेश्चन बरोबर टॅकल करू शकतो. म्हणून तुम्ही क्लासमध्ये चांगल्या प्रकारे लक्ष द्या. इथेच तुम्ही, अ, बऱ्यापैकी ज्या शंका असतील त्या सरांना विचारा, सर खूप छान प्रकारे सांगतात. अ, मी तर माझे तर खूप क्वेश्चन असायचे सरांना दरवेळेस, आणि नाही, अ, जमलं तर मी मॅसेजद्वारे सरांना विचारायचे हे काय हे काय, आणि सरांनी प्रत्येक वेळेस मला ते व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर मी जेव्हा माझा क्लासचा शेवटचा दिवस होता तेव्हा मी भाषणातही बोलले होते की माझा plan A M P S सीतून post काढणे आहे आणि जर माझं काही झालं नाही त्याच्यामध्ये तर प्लॅन बी माझा असेल मराठीचा क्लास टाकायचा. सरांना माहीत होतं आणि सर त्यावेळेस बोललेले की क्लास तुम्ही नक्की टाका पण तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये, इथे नाही. <laughs> तर त्याची काही गरज पडली नाही. माझा प्लॅन ए सक्सेसफुल झाला आणि मी सगळं श्रेय त्याचं सरांना देते. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर बऱ्याचशा गोष्टी लिहून आणल्यात, माझ्या लक्षात नाही राहत म्हणून. हां, तर आता आपण बघतो जसं आयोगाचा पॅटर्न चेंज झालेला आहे, त्यामुळे अभ्यासाची पद्धतही बदलली पाहिजे. आपण नुसतं रटाळवाणं आपण नुसतं वाचून पाठांतर करून आपले मार्क्स येणार नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला क्वेश्चन पेपर बघणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आयोग आपल्याशी दोन गोष्टीद्वारे संभ संभाषण साधत असतं, एक म्हणजे सिलेबस, दुसरा म्हणजे क्वेश्चन पेपर. तर सिलेबस व्यवस्थित बघून घेत जा, त्या सिलेबसच्या बाहेर शक्यतो आयोग जात नाही. आणि दुसरं म्हणजे क्वेश्चन पेपर जेवढे सोडवता येतील तेवढे सोडवा. आपण काय करतो, नुसतं माझ्या चुका ज्या झाल्या मी त्या सांगते. मी नुसती स्टार्टिंगचे जेव्हा मी एक वर्ष भरमसाठ वाचलेलं, खूप अभ्यास, मला असं वाटायचं मी खूप अभ्यास केला आहे, माझा खूप अभ्यास झाला आहे आणि मला मार्क्स येणारच. पण परीक्षेला जायची तेव्हा माझ्या छोट्या छोट्या चुका व्हायच्या, कारण मी क्वेश्चन बघितलेले नव्हते. आणि मग माझ्या चुका लक्षात आल्यानंतर मी खूप जास्त भर क्वेश्चन पेपर सोडवण्यावर दिला. आणि त्याने झालं असं की क्वेश्चन बघितल्यानंतर मला लक्षात यायचं की आयोग कुठं चुकू शकतं आणि मी त्या गोष्टींकडे बघायचे आणि त्या गोष्टी बरोबर टॅकल करता आल्या मला. तुम्हीही तेच करा, क्वेश्चन पेपर जेवढे सोडवता येतील तेवढे सोडवा, त्याचा खरंच खूप फायदा होतो. आपण आयोगाचा पॅटर्न आपल्याला लक्षात येतो आणि आयोग छोट्या छोट्या गोष्टी चुकवत असतं. जसं की सर्वोच्च न्यायालयाचा क्वेश्चन विचारलाय तर आयोग उच्च न्यायालय टाकून आपल्याला कन्फ्यूज करून ते चुकवू शकतं. तर त्या त्याच्याकडे आपण लक्ष दिलं तर त्या चार पाच क्वेश्चन तेच असतात ज्याच्यामुळे आपला रिझल्ट येत असतो किंवा जात असतो. मग तुम्हाला ते ठरवा की तुम्हाला रिझल्ट आणायचा आहे की जाऊ द्यायचा आहे, कारण त्या छोट्या छोट्या गोष्टीच आपल्या रिझल्ट घेऊन येत असतात. त्याच्यानंतर अभ्यासाव्यतिरिक्तही मला दुसऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत की आपण अभ्यास करतोच पण त्या लक्षात ठेवण्यासाठी काही गोष्टी करायला पाहिजेत. जसे की रोज थोडा व्यायाम करा आणि मेडिटेशन करा. मेडिटेशनचा खरंच खूप फायदा होतो, कारण मी अनुभवलेला आहे. तुम्ही दहा दिवस करून बघा, जास्त काही नाही, श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं आणि आपले जे विचार असतात, विचारांची साखळी आपली नेहमीच चालू असते, ती थांबवण्याचा प्रयत्न करायचा आणि फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. तुम्ही दहा दिवस जरी हे केलं तरी तुमचा फरक तुम्हाला जाणवेल. त्याच्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहता अभ्यासामध्ये आणि त्याचसोबत जेव्हा वाचता तेव्हा तुमचं लवकर लक्षात राहतं. आणि अभ्यास करताना तुम्हाला कंटाळा येत नाही किंवा आळस येत नाही. ह्या गोष्टी करून बघा, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. त्याचसोबत तुम्ही अभ्यास करताना तुमचे मित्र कसे आहेत, मैत्रिणी कसे आहेत याच्याकडे पण लक्ष द्या. बरेचसे मित्र मैत्रिणी निगेटिव्ह बोलणारे असतात, नाही तुमचं होत नाही, माझा अभ्यासच होत नाही असं सांगणारे असतात. तर त्याचा परिणाम नकळतपणे आपल्या अभ्यासावर होतच असतो. तर तुम्हाला जेवढं होता होईल तेवढं पॉझिटिव्ह राहा. मित्र असे बनवा जे की तुम्हाला अभ्यासाचा वेळ तुमचा वाढवतील, तुमचा वेळ वाया घालव घालवणार नाही. चहा प्यायला गेले तिकडे एक तास गेला, असं करत करत वेळ वाया वाया जात असतो आणि आपल्या ते लक्षात येत नाही. मग सिलेबस राहिला की मग आपण पस्तावत बसतो. ह्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत म्हणूनच सांगते. तुम्ही बऱ्यापैकी जमलंच तर लायब्ररीमध्ये कमीत कमी मित्र बनवा, मैत्रिणी बनवा आणि जे बनवाल ते तुम्हाला अभ्यासाकडे प्रोत्साहन करतील असेच बनवा, त्याच्यानेही खूप फायदा होतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कोणी सांगत नाही, पण याचा खूप डीपली परिणाम होत असतो आपल्या अभ्यासावर. ते नक्की करून बघा. अभ्यासात सातत्य ठेवा. तुम्ही आज अभ्यास केला आहे, उद्या उद्या सुट्टी मारली असं करून अभ्यास होत नसतो. रोज तुमचा तेवढा अभ्यास झालाच पाहिजे. मी मला वाटतं रोबोटसारखी मी अभ्यास करत होते सारखी, रोज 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 रोज, पण त्याचाच मला फायदा झाला कारण माझ्या अभ्यासात सातत्य होतं. मी गॅप पडू दिला नाही. मी माझा रिझल्ट जरी राहिला तरी एक दिवस मी दुःखात असले, तिसऱ्या दिवशी मी परत लायब्ररीत जाऊन बसलेली आहे आणि परत त्याच जोम्या जोमाने अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळं माझा रिझल्ट आलेला आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. त्यानंतर जमलं तर तुम्ही काय करताय ह्या गोष्टी तुमचे घरचे सोडून दुसरं कोणाला सांगू नका. तुम्हाला माहिती आहे एम पी एस सीची प्रोसेस खूप लाँग आहे, लेंदी आहे, खूप दिवस जातात त्याला. आणि एक परीक्षेसाठी साधारण आपण एक वर्ष आधी अभ्यास केलेला असतो, त्यानंतर एक रिझल्ट येण्यासाठी एक ते दीड वर्ष जातच असतं. हे दोन तीन वर्ष आपले निघून जातात. मग आपल्यावर बर्डन यायला सुरुवात होते समाजाचं, फॅमिलीचं. मग ते ब बर्डन हँडल करून अभ्यासाकडे लक्ष केंद्रित कराय करताना आपल्याला खूप नुकसान होतं, कारण त्या गोष्टी बाजूला ठेवता येत नाही, आपल्या डोक्यात फिरत असतात की कोणीतरी येऊन बोलतं, काय रे तुझं एवढे दिवस झाले अजून रिझल्ट कसा आला नाही. आपल्या एम पी एस सी करणाऱ्याला ह्या गोष्टी माहीत असतात, पण गावात राहणारा किंवा तुमच्या शेजारी पाजारी राहणाऱ्याला ह्या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे तो सहज बोलून जातो आणि त्याचा अभ्यासावर परिणाम होत असतो. म्हणून होता होईल तेवढं तुमच्या फॅमिलीला सोडून कोणाला सांगू नका की तुम्ही काय करताय. तुम्ही तुमच्या रिझल्टनी त्यांना धक्का द्या की आम्ही आता झालोय म्हणून. ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या मला जर आधी सांगितल्या असत्या कुणी तर त्याचा मला फायदा झाला असता, म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्ही जर पुढच्या एक्झामसाठी तयारी करत असाल तर तुम्ही क्लासवर चांगल्या प्रकारे लक्ष द्या. आणि तुम्ही आत्ताच मराठीचा क्लास सुरू केला आहे म्हटल्यावर तुम्ही बाकीच्या मुलांच्या खूप पुढे आहात, कारण बाकीचे मुलं अजून प्री प्रीच्याच अभ्यासात गुंतलेले आहेत. तुम्ही मेन्सच्या अभ्यासाच्या हेतूने क्लास लावलेला आहे. म्हणजे तुम्ही बाकीच्या मुलांच्या खूप पुढे गेलेला आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑफिसर आपण प्रत्यक्ष होण्याआधी डोक्यातून होत असतो, मेंटली होत असतो. आपल्या बोलण्यात वागण्यात ते ऑफिसरपणा आपल्यात आला पाहिजे, तेव्हा आपण प्रत्यक्षपणे होत असतो. आपल्या आपल्याला समाजासाठी सेवा करायची आहे, त्यामुळे आपण समाजात राहून कसा बदल घडवता येतील ह्याच्याकडे लक्ष द्या आणि जेही कराल ते इमानदारीत काम करा, तुमचं यश नक्की तुम्हाला भेटणार आहे. Thank you. बोलवलं त्याच्याबद्दल बी एन अकॅडमीचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. Thank you very much. Jai Hind.